अमरावती शहर स्मार्ट सिटीकडे वाटचाल करीत असल्याचा दावा प्रशासन करत असलं तरी जमिनीवरची परिस्थिती काही वेगळी आहे. शहरातील अतिशय वर्दळीचा आणि महत्त्वाचा भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुख्य डाकघर ते gandhi chowk मार्गावर सध्या कचऱ्याचे साम्राज्य पसरलं आहे. विशेष म्हणजे महापालिका मुख्यालयापासून हाकेच्या अंतरावर असूनही या भागाची अवस्था dumpingyard सारखी झाली आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
अमरावतीचे हृदयस्थळ म्हणून समजल्या जाणाऱ्या shyamchowk ते जुना मोटर स्टँड रोड सध्या दुर्गंधीचे लोट पसरले आहेत. या परिसरात दूरसंचार विभाग, तीन प्रमुख बँका, मुख्य डाकघर आणि tahsilkayalaya यांसारखी महत्त्वाची शासकीय कार्यालये आहेत. मात्र मुख्य डाकघर जवळ असलेल्या चौकात रस्त्याच्या कडेला कचऱ्याचे मोठमोठे ढिगारे साचले आहेत. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार दोन दोन दिवस इथला कचरा उचलला जात नाही. जिथे कचरा साचतो तिथेच नागरिक लघुशंकाही करतात, ज्यामुळे या परिसरात चालणे कठीण झाले आहे. महानगरपालिका स्वच्छतेसाठी कंत्राटी कंपन्यांना लाखो रुपये मोजत आहे, मात्र प्रत्यक्षात स्वच्छतेचा बोजवारा उडाले आहे. केवळ ठेका दिला म्हणजे जबाबदारी संपली असे म्हणून चालणार नाही, तर अधिकाऱ्यांनी या कामावर लक्ष देणे गरजेचे आहे. नागरिकांनी वेळोवेळी तक्रारी करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होताना दिसत नाही.
शहराचा चेहरा असणाऱ्या या भागात जर अशी परिस्थिती असेल तर उपनगराचे काय, असा प्रश्न आता नागरिक विचारत आहेत. कचरा टाकणाऱ्या नागरिकांनीही जागरूक राहणे गरजेचे आहे, पण मनपा प्रशासनाने आपली इच्छाशक्ती दाखवून या भागाची स्वच्छता तातडीने करणे आवश्यक आहे. आता तरी प्रशासन याकडे लक्ष देईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.